पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार चोवीस ह्यात मी सहभागी झाले आहे. नमो नमः. मम नाम समृद्धी अनिलः कोठावदे अस्मि. अहं दशमी कक्षायां पठामि. प्रतियोगितायाः कृते दत्तविषयेषु अहं विद्याविषये श्लोकं वदामि. अहं चतुर्थसमूहात् भागं गृहीतवान्. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः। विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतम् विद्या राजसु पूज्यते न तु धनम् विद्याविहीनः पशुः. विद्येमुळे मानवाचे सौंदर्य वाढते. विद्या हे संरक्षिलेले गुप्त धन आहे. विद्या नाना भोग अर्थातच समाधान प्राप्त करून देणारी आहे. ती यश व आनंद मिळवून देणारी आहे. विद्या गुरूंची गुरु आहे. परदेशात गेले असता विद्या ही बांध विद्या ही बांधव आहे, म्हणजेच बांधवाप्रमाणे ती आपल्याला उपयोगी पडते. विद्या हे सर्वश्रेष्ठ दैवत आहे. राजांमध्ये विद्या हीच पूजी पूजनीय आहे, परंतु धन नाही. ज्याच्याजवळ विद्या नाही तो पशुच समजावा. त्याचप्रमाणे वि विद्या प्राप्त करत असताना एक विद्यार्थी म्हणून आपल्यात प्रामाणिकपणा, नम्रपणा, ज्ञान आत्मसात करण्याची वृत्ती निर्माण होत असते. म्हणूनच विद्यार्थ्या विद्यार्थ्याने नेहमी ज्ञान अर्जन विद्या अर्जन केली पाहिजे. ताराणां भूषणं चंद्रः नारीणां भूषणं पतिः पृथिव्या भूषणं राजा विद्या सर्वस्य भूषणम्. चंद्र हा आकाशातील तारकांचा अलंकार आहे. पती हे स्त्रीचे भूषण आहे. राजा पृथ्वीला भूषणभूत असतो, तर विद्या हे ती प्राप्त करणाऱ्या सर्वांचेच भूषण आहे. म्हणजेच एक विद्यार्थी म्हणून नेहमी विद्या विद्या प्राप्त करण्याची इच्छा असायला हवी, कारण विद्या ही आपल्याला प्रत्येक ठिकाणी उपयोगी ही पडतच असते. धन्यवाद.